तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगण. विकासनामामध्ये आपलं स्वागत आहे. चर्चा करतोय राज्याच्या राजकारणासंदर्भामध्ये चर्चा करतोय अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. जर आपण बघितलं, काही दिवसांपासून अजित पवारांचा पक्ष जो अडचणीत येताना दिसून येत आहे. पुण्यामध्ये जर आपण बघितलं, रुपाली ठोंबरे, रुपाली चाकणकर, दोन रुपाली भांडताना दिसून येत आहे. आजसुद्धा त्यांना पक्षाने रुपाली ठोंबरेंना नोटीस पाठवलेली आहे. मूळ मुद्दा असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शिस्तभंग आहे की नाही हाच महत्त्वाचा उपस्थित होत आहे. दोन्ही नेते जे आहेत पुण्यामध्ये नेहमी भांडत असतात, मग पक्षाच्या नेते भूमिका काय घेताना दिसून येत आहे का, हा एक महत्त्वाचा. तटकरे काय करतायत का प्रदेशाध्यक्ष, हे पाहणं महत्त्व ठरताना दिसून येत. तसंच राज्यामध्ये सर्वात मोठा जो आहे आपण घोटाळा अजित पवारांकडून केला दिसून येत आहे. त्यांच्या मुलांनी जो घोटाळा केलेला आहे पूर्णपणे राज्याच्या राजकारणात चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे अजित पवारांचा पक्ष बॅकफुटवर गेलाय का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तसेच धनंजय मुंडेंनी जरांगे पाटलांना मारण्याची धमकी दिली असे जरांगे पाटील म्हणतायत. त्यामुळे सगळ्या अनुषंगाने बघितलं तर अजित पवार हे अडचणीत आले दिसून येत आहे. कारण अजित पवार हे आतापर्यंत उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत, मात्र आता ते पक्षाचे अध्यक्ष आहेत. अशा वेळेला पक्ष संघटना चालवणं, पक्षाचं राजकारण करणं हे अजित पवारांसाठी कठीण होऊन बसलंय का? मूळ मुद्दा असा आहे की अनेक वेळेला महाविकास आघाडीमध्ये किंवा जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं त्यावेळेला फक्त अजित पवार मंत्री आणि उपमुख्यमंत्री राहिलेले, पक्ष संघटना फार पाहत नव्हते. मात्र आता पक्षाचे अध्यक्ष असल्यामुळे या सगळ्या फॉर्म्युला, सगळ्या संघटन पातळीवर जरा अजित पवार कुठेतरी अडचणी येताना दिसून येते. पक्ष चालवताना त्यांना कसरत करावी लागते किंवा पक्ष चालवताना तो जमतो की नाही यावरून दिसून येते. कारण एकमेकांचे नेते भांडतायत, एकमेकांचे वार होत आहेत. राष्ट्रवादीमध्ये एकमेकांना आरोप प्रत्यारोप सध्या सुरू झालेले आहे. अमोल मिटकरी जरी आता शांत असले तरी मात्र जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काही ठिकाणी नाराजीचे धुसफूस सुरू आहे, एकमेकांना आरोप प्रत्यारोप सध्या सुरू झाले. मग अजित पवारांचं प्रकरण कुणी काढलं हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे अजित पवारांना पक्ष चालवायला कठीण जाते असंच म्हणायला काही हरकत नाही. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.